हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? पावसाचं वातावरण झालंय भावा बहिणींना आमच्याकड. होय बायडा आत्या?
हा.
बायडा आत्याचा हात लागला ठणकायला.
हा.
वातावरण बिघडल्या मोडलेला हात पाय कुठं काय असं काय ठणकत असतं. माझं माझं नाही पाय दुखत, पण माझा पाय फ्रॅक्चर आहे ना एक. आली बायडा त्या.
भाऊ बहिणी जरी जेवण.
हा, झाली का भावा बहिणींना जेवण?
जेवण आणून द्या आम्हाला.
मित्रांनो म्हण, जेवण दे, आम्ही भुक्याजलो या. होय.
काय निघाली ग मी त्याच्यात? काय निघायची दुसरी?
तूच आहे तसली तसली दिसती या. <laughs> ती म्हणती मी देखणे का दिसना त्यात. बायडा त्या म्हणती मी देखणे का दिसना. तर चला भाऊ बहिणीनो, आज लवकरच तुमची पूनमताई व्हिडिओ बनवती. परत म्हणलं पाऊस पाणी इजा वारं चालू झाल्यावर अवघड असतं होय मोबाईल चालू करायचं.
लई.
तर तरी त्यातली त्यात मी पाऊस आल्या इजा वारं नसल्यावर विमान मोडवर बनवत असते व्हिडिओ, त्यात काय वाद नाही. पण काय खात हिंडतीच?
कोया खाते आंब्याच्या.
आंब्याच्या कोया खात हिंडती. शेंगा आणल्यात भाजून. हे काय
हा, दिल्या लोकांनी.
भाजलेल्या शेंगा इथं.
बसली ती पडली म्हणलं चल बाई ती बी खायना हात नाही चार.
शेरडा नाही नेल्या वय?
नाही नाही, जायचं ना.
पुरी लावल्या शाळेत, स्वयंपाक पाणी झाला. जेवली का?
हा, काढून खाल्लं.
लय लवकर असतंय बायडा त्याचं जेवण. हा,
हम्म.
लय लवकर जेवती. मी नाही दुपारपर्यंत जेवत. ही काय बसली होती एकटीच आता दिवसभर पुरी शाळेत गेल्या एकटीच करमत नाही काय नाही. होय बायडा आत्या?
मग
बायडा आत्याचा कसं आहे आपलं एकटा जीवन सदाशिव.
हा हा, एकटा घेऊन सदाशिव.
हा, भोपळ्याचं बियाण ना आपल्याला हाय तो का?
मला मगा नाही म्हणलं, मग वाड्यावर गेलती.
असं ना, भोपळा काय आहे का माळव टाळव लावायला?
वाड्यावर गेली जाऊन सांगितलं माझं.
असं ना, भाजलेल्या शेंगा पावसाच्या दिवसात एक नंबर खायला.
हम्म.
होय बायडा त्या?
हा,
आम्ही खात असतोय.
तर मी बसली पडली म्हणलं तर ती बसली एकटी.
काय करते मग आता, लेकरं गेली शाळेत.
हम्म.
लेकरं शाळेत गेल्यावर मग काय एकटा जीवन सदाशिव हिरबळ. आता तुला आहे तर शेळ्या शेळ्या मैत्रणी, तुझ्या शेळ्या मैत्रणी आहेत. सासूबाई आल्या, या या या. काय म्हणत?
काय म्हणता?
फिरून यायचं.
शेंगा
बर.
जरा की.
आणि होय, मला लसूण दे ना, मला ती मिरची शिजवायची.
ने घरातून तिथं घरात हाया खाली. आता ती घरात जा असत आणि गॅस मांडलेला आहे का, त्याच्या खाली एक कप्पा आहे असा भांडी ठेवलेला, तिथून तिथून घेऊन जा, दिसल तुम्हाला खाली बघितल्यावर.
लसूण शिजवायची, मिरची शिजवते जरूरी. काय करायचं बा?
काय कालवणाची लय पंचायत भावा बहिणींनो, त्याच्यामुळं कालवणाची पंचायत आहे. होय बायडा त्या.
माझा जम्पर कवा द्यायचं का भाऊ बहिणीला सांगू मला जम्पर घेऊन या.
अगं देती देती की बाया, झंपराचं कोड पडलं तिला. चालली काय गबाळ गुंडळून मी कुठं?
होय, ह्याकडे नाही काही.
नाही नाही, गॅस गॅस मांडलाय का? गॅस आहे का? गॅस भाकरी करायचं तिथं जा आणि त्याच्या खाली बघा, त्या फरशीच्या खाली.
वाड्या होते लसूण दे ना.
कांद बघ ना, गावरान कांद आपल्याला कालवणाला कांद नाही राहिलं, काय नाही राहिलं.
हम्म. ते काय ग ते गव्हाण फुसून काय वखरत फुस
हा आता पावसात वकाऱ्या फुटायच्यात का?
बाजाराशिवाय काय झालं?
गावला का? गावला का? खाल्ला असेल एखाद्या लेकराने, ठेवलं असेल तसंच. काय बेत केलाय तुम्ही? बेत काय केला?
मिरच्या शिजवायच्या, अजून काय नाही.
डाळीचं कालवण केलंय म्या. न्यायचं का डाळीचं कालवण?
बघ आता ही मिरच्या ही शिजवायच्या, भाकरी करायच्या.
लय नवं लुगडण फिगडण आहे बाया दाबातच.
मग हे काय जायचंय आता फिरायला ना आता काय होय आता काय तू येत असला तर चला.
कुठं? आम्हाला न्यायचं का नाही मग? होय
हा पदर
चला बर.
चल बायडा त्या उरक.
पदर खर्चीन चल घेऊन.
हा,
फुकट आहे होय,
हा
गाडीवर बसलं का निघाल.
फुकट आहे इस्ट्यान का पैशावर झाले आता?
हा नाही नाही
हे आता काय पैशावर आहे बरं का, पैशावर काय आता
शेंगाच नाही.
तुझ्या होते होय.
हं माझं ते नाही आणलं एवढ्या एवढ्या.
बरं झालं.
आता आपल्याकडे काय बागायत नाही होय बायडा त्या.
हा
आपल्याकडे काय वावर शिवर नाहीत आपल्याकडं.
आता उद्या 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 बाजारात.
आपण आहेच असे.
आपण काय उपरी?
हं.
हा हा, कुठनं आणायचे आपण?
हे.
आपण विकत आणून खायचं.
हा.
10 रुपये पावशेर आपलं, 20 रुपये पावशेराने, 30 रुपये पावशेराने.
आता इथे दिवशी नव्हतोय म्या 20 रुपये पावशेर नाही हो की आणल्या.
आल्या वय, तुमचीच वाट बघत होतो या, पण शेंगा संपल्या
का हो? संपलं.
धरा दिल त्या बायडा आत्यानी तेवढ्या चार आठ खायाच्या तो का घ्या.
दे दे.
तिला तिला वानवळा आलेला दिसतोय कुठून तरी.
मी आणल्या मुठभर.
हम्म. शेरडाव निघाला काय?
पुढे शाळा.
छत्रीन फित्रीन घेऊन.
वातावरण कसलं चला उघाड.
होय. हा, कुठे गेले शेती?
चला बरं कुठंतरी जाऊ.
जमणार लोकांना गेले ना मोर.
टोक सुटल्यात पावसाच्या आधी थोड्याफार चरत या.
आका येरवाळीत जायचं आणि येरवाळीत यायचं पावसाच्या ह्याच्यात त्याचा भरोसा नाही.
हा, मग काय होय बाय पुन्हा.
वासरू.
मग काय?
वास ना झाडांमुळे आली बा पुढं आधी म्हणलं शाळात वाटून.
मग काय तुमच्या शेळ्या आमच्या झाडांचं पार खरडून सरडून काढते ते.
मग काय ते त्यामुळेच म्हणलं आधी
तिथं फुलं लावायची का?
हा, फुलं.
फुलं फुलं देवापाशी एक लावायची.
मी गेलते वरल्या वाड्यात. म्हणलं माझ्या शेळ्या सांभाळ
बघितलं.
मग सारी फुलंच आहेत की.
ऑपरेशनला जायचे आज.
काय
पण ही गाडीच नाही दुसरी.
सारी फुलंच आहेत.
माझी श्रीगोंद्याला बोलवलं होतं तुम्हाला.
अगं झाड
कुठं लावायचंय?
कोण जायचं बाय मग?
तिथं देवापाशी एक लावायचं.
लावलंय की, हाय की फुलाचं झाड.
कसला
जाय जुईचं फुलं आहेत की तिथं.
ते नाही ते नाही असलुलं येते.
असलुलं जास्वंदीचं. मग मग आणा कांडी आणावी गावरान वर.
हा फुलं का होय झाडच आले ते तीच लावायचं आणि त्यालाच पाणी टाक.
गाडी काय म्हणजे औषध मीटर असलं नंबर आणू म्हणजे
तसलं लाल ग.
लाल आहे लाल
नंबर लागला असतो म्हणजे डोळ्याला.
हम्म.
असला कलर आहे त्याचा हे
पहिला नंबर आत डोळे क्लिअर झाला असतं म्हणजे.
हा, लाल गा लाल गा.
असा.
गाठे कुठं दुखापत करायची? आम्ही सांभाळायचं सगळं सांभाळा, आमचंच आहे, जगाचं नाही ते.
आपण कोणत्या देवाला ह्याला तीच आहे.
स्वतः म्हणजे आमचंच आहे.
माझ्या विठ्ठलाच्या गळ्यात बी तीच आहे.
नाही मी म्हणजे पांढरे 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 सर आम्हाला.
हा,
विठ्ठलाच्या गळ्यात तीच आहे ना गाजरा गाजऱ्यासारखं भले एवढं एक एक.
गजरा असं ना,
ते देवापाशी एक लावायचं.
म्हणलं मला पैसे दे चल.
मला दोन होतेली आणि तुम्हाला इकडे देवासाठी दोन.
असं होय.
आम्हाला घरात होईल ना देवाला.
पाय पाय आली का ना
बर बर.
हा,
वाड्यावरून पाय पाय आली.
गाडीवर.
मेंढर कुणाचे कातराचे चालले ते या?
अरे काय इकडं काय नाही बाई, इकडं वरती चाललं.
हम्म. ते काय मिशनीचा आवाज येतोय कुर्र.
हा,
नाही एंडिंग चालली तर बकरी कुठं बकरी चाललं का?
शेंगा खाल्ल्या आता आम्ही, पुरल्याच नाही तर.
कोणाचे थांबायचे नाही बा. चल
शेरडा माग बरा आहे टाइमपास तुला.
शिरकन शेळ्या थांबणार नाही, वास मारणार.
बर का, तुला संध्याकाळी मी दोन जम्पर देते हुका गुंड्या करून घालायला.
हां हां.
आणि ती तीन अजून मी कापलं नाही तर तुझं ती कापते.
आणि वाढलं म्हणला म्हणलं जंपर आणलेत आणि पुन्हा मला शिवाय टाकलं.
हं?
ए तो त्या शिळीकड बघ तो त्या मोर्चे.
म्हणले माघारी हाण.
हा त्या कारभारी नाही ती कारभारी.
म्हणले पूनम शिवते म्हणलं हा. म्हणलं आपलं मग म्हणलं ते
ती मोहर गेली का तिच्या माग ते आहे ते.
हा त्यांनी वशिला लावला असं मग बालूबायचं ना.
हा हा. म्हणले त्याचं मला एक पांढरा शिवला असेल बाय म्हणलं.
हम्म.
आका ती करड त्या हिजे येते ती तर वहिनीची करड हो खिकड. आणि जेव्हा बघितलंय म्हाताऱ्यानं मी घरात, आणि जेव्हा करड हो खिकड अशी उडी मारायची, पण तिथं कुणीच नाही ना दोन बाया.
आधी टाकून ये.
मग तुमची भांडण
तो आता साऱ्या राडा केला.
माझा भात आता झाला.
हा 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 भाषाला नेट पडतय तुझ्या.
जेव्हा त्या त्या करडांना हाणलं तर नेमकी कुठे गेली आकाशात त्या पटांना करड हिंडत.
मला अगं पोरांनी म्हणलं होता
हा
की दगड गोळा करा म्हणलं पोरांनी.
बाता हानती बाता. ही काय शेरडा नाही ते अजून घेऊन गेली. भाकरी ही येरवाडीच खाती 7 लाख. तिचं बरोबर आहे. कोण आहे खा म्हणणार आपल्याला होय?
मग भावानं बहिणीनं मी चाली शेळ्या घेऊन आता
हा
येरवाळीत जायचं आणि येरवाळीत यायचं,
पोटापुरतं करते ना धंदा. हं?
त्या झोका खेळत बसले ते तिथं जाऊन.
पाऊस दिसला का पळायचं.
काय वया
हं.
खेळा खेळा. पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका.
होय का?
हं.
ए तेवढा माझा जम्पर शिव ना.
आ
हा
पंचमीच्या तुम्हाला नाही आवडत मी शिवलेलं.
हाय का आता ती तो पहिला शिवलाय त्याच्यावरच
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका.
हाय का पहिला शिवलाय का
आमच्या जाऊ बाई बघा कशा खेळत या झोका. मी जर बसली तर झाडच खाली यायच. <laughs> हा
नाही जायचं.
मी जर बसली तर झाड झोपायचं खाली. तुमचं काय छाटमुट वजन
नाही गं, लंगडत आहे, बस ना.
दोर ही नाही बाया, झाड नाही यायचं खाली, पण दाव्याचा कार्यक्रम राबायचा.
हा तेवढं बाय कोणाला राबायचं गणपती जाव बस का ना.
हम्म.
बस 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 ना बस ना.
नको बाया, पडली फिडली तर उग पावसा पाण्याचं मोडून बसायचे बाहेर.
नाही रे नाही. वजन पडलं का?
हा तुटायचं दाव
नाही.
नगूच.
नुसता पाणी तर करून खाली
कुजलय व कुजलय. हे काय इथं पोरींसाठी बांधलंय आपलं.
दोन दिसलं तुटला त्या होता
नाही झाड आणलं ना दाव पंचमीला बांधू आपण एक भारी झोका इथं.
मग काय
हम्म मस्त असा.
हट, हट.
हे काय इथं आम्हाला बांधायचा आता पंचमीचा झोका. पंचमी आली जवळ. कवाय पंचमी?
ती तारखेला काय बघितली नाही का? आकार झाला
श्रावण महिन्यात असती पंचमी, अजून आखाडच नाही आला.
5 दिवसांनी असतो ना आकार झाला. हर.
हे काय आता पंचमीचा झोका फिका बांधायचा मस्त असा.
बघ की आता तो.
डाव गळ्यात बांधायचं की, आणि जिला येड्यावानी करते तिच्या नरड्याला एक आणि टांगडीला एक बांधायचं की. किती वेळा सांगितलं तुम्हाला, पण तुम्ही ऐकतच नाही.
ते काय गळ्यात आहे ना,
कळावा घातल्याने घालायचा.
गळ्यात आहे ना डाव.
पळणार नाही ती, पळणार नाही, तुम्हाला दमवायची नाही.
आहे का पोरींचे कपडे ह्याच्यावर राहते ते कपडे.
शरडांचा लय कार असतोय डोक्याला, आणि शेलक जाऊन कोणाची बी भांडणं आणत्यात बाळ खाऊन झाड जुड. म्हणलं भाजीपाला लावावा, पण अजून मातीच नाही त्याला ही केली. काय दगडात लावावं का?
माती टाकल्या.
हा
झेंडूचे फुलं रोप आहे इथं.
हाय का झेंडूची झेंडूचे फुलाचं हे आहेत का? फुलं फिलं ठेवलेली आहेत का?
तुला आहे ते
फुलं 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 द्या फुलं झेंडूची.
ही काय इथं लावलेली आहे ती तशीच आहे ती ना. ही काय
रोप राहू दे तिथं, जिथं आलंय तिथं फुलं द्या फुलं, उगवून येतील झेंडू.
ही काय हो इकडं
होत्याला आपल्याला झेंडू दिवाळीला, दसऱ्याला.
दाराच्या तोंडी अडकून ठेवले, काय घ्यायचं ते घे.
तुला नाही द्यायचं ग बया,
मला आईच्या उराव बोलत नाही.
तुला नाही द्यायचा झेंडू.
त्या दाराच्या तोंडी अडकून ठेवले, काय घ्यायचं ते घे.
हा कुठं शिकाया
हे काय दाराच्या
झेंडूची फुलं, झेंडूची झाड येत्या, मरणाची फुलं.
हे काय इथं आणले, हे काय असं इथं तिथं ती लावायची
कुठं आहे?
ठीक आहे.
अग बया, मी म्हणलं लय हाय काय नो.
अगं बाई का थोडी आहे ती होय.
थोडी झाली का?
अयो
त्याला किती लागत आहे?
काय थोडं आहे का ते? हा त्याचेच का नुसतं नुसतं ही होईल की तिथं त्याला ढीगभर.
मी लय ठेवलं होतं पण ते ह्याच्यात गेलं भिताडात.
तसं नाही, दाराच्या तोंडी तसं ठेवलं ते.
हे असली मिरची करता होय.
शिजवायची.
शिजवा शिजवा.
बरोबर.
त्या बघुले शिजवती काय?
हा मग कोणच्या आता तुम्हाला कोरड्याच करायचंय त्या काळ्या बघुल्याच म्हणता ना.
कालवण हम्म? हा.
मुगाचं कोराड्यास.
हम्म.